1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22.
काय करते तू? काउंटिंग चालू आहे.
अरे हो.
व्हिडिओ व्हिडिओ काढायचे ना?
हो, व्हिडिओ काढायचा आहे. काल मी म्हणत होती ना, आपलं येलो कलर दुपट्टा star product, त्याचं बुकिंग पे करून बुकिंग केलेलं लोक 22 जण त्यांनी बुकिंग केलेलं आहे. मी मिस करते ॲक्च्युली तो दुपट्टा आज, कारण की आपल्याकडे एक पण शिल्लक नाही आहे. बट मला कळायला पाहिजे ना किती दुपट्टा बुकिंग झालेला आहे. मग त्यांचा ॲड्रेस सगळं एक नोटपॅडमध्ये लिहून ठेवलेला आहे, तो आल्यावर आपण पाठवणार आहे. सो आजच्या ऑनलाईन ऑर्डर बघूया. विदाऊट येलो दुपट्टा आजच्या ऑनलाईन ऑर्डर असणार आहे. बट don't वरी, लवकरातच आपण ते आणणार आहे आणि सगळ्यांचं ज्यांनी ज्यांनी बुक केलं त्यांना सगळं आपण देणार आहे. सो आजच्या ऑनलाईन ऑर्डर आहे हेतल पंगम मॅम म्हणून आहे, फ्रॉम माटुंगा एस्टेट, मुंबई. तिकडनं त्यांनी first time she is buying full set ikat dress material and one combo also she bought. And त्याच्यानंतर सुप्रिया नाटू मॅम, आतापर्यंत त्यांनी भरपूर एम्ब्रॉयडरी ड्रेस मटेरियल आपल्याकडे घेतलेला आहे. Thank you so much, Supriya ma'am. ह्यावेळी त्यांना दोन सुंदर एम्ब्रॉयडर्ड मटेरियल पाहिजे आहे. So we are going to send this beautiful embroidered materials to her, Supriya Natu ma'am from Borivali East. त्याच्यानंतर स्नेहल चौधरी म्हणून आहे आणि त्यांना दोन बॅम्बू टॉवल्स पाहिजे. इथे आपल्याला बाणेरला पाठवायचे. So beautiful bamboo towels we are going to send it. आणि त्याच्यानंतर वैशाली किराणे मॅमनी त्यांच्या सिस्टरसाठी हा बुकिंग केलेला आहे, डॉक्टर सीमा वर्टक फ्रॉम नाशिक. त्यांना आपण हा ब्युटिफुल दुपट्टाची टॉप आणि दुपट्टा कॉम्बो पाठवणार आहे. So we are going to send it to Nashik. आणि त्याच्यानंतर अमृता विधाते मॅम म्हणून वाघोलीमध्ये आहे. त्यांनी हा दोन सुंदर पंचा and beautiful Kalamkari Chennuri silk sari booking करून खूप दिवस झाले त्यांनी. सो आज त्यांचा ऑर्डर फायनलाइज झालेला आहे. टॉवल्स वगैरे सिलेक्ट करायचं होतं. One dozen napkin and exclusive towels आहे, pure cotton super soft towels चार, असं सगळं अमृता विधाते मॅमची आहे. आणि त्याच्यानंतर last but not the least, this is Mrs Lalita Datar ma'am from Borivali West, Mumbai. त्यांनी first time she is buying beautiful Kalamkari Chennuri silk sari घेतलेला आहे. Thank you so much for your orders. Today no yellow dupatta, I am missing it, same like you. So आल्यावर मी पण एक घेणार आणि तुम्हाला ज्यांनी ज्यांनी बुकिंग केलं त्यांना आणि अजून भरपूर आलं तर, मॅन्युफॅक्चर होऊन आलं तर सगळ्यांनाही देऊ आपण.